नमस्कार मित्रांनो, गुन्हेगारी क्राईम स्टोरी चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आजची सत्य घटना आहे. छोटंसं कुटुंब असतं, त्यांना एक मुलगा आणि एक मुलगी असते. तर जी मुलगी असते ती असते सहा महिन्याची आणि मुलगा असतो दोन वर्षाचा. तर नवरा बायको खूप कष्ट करतात, मुलांना लहानचे मोठं करतात. तर ते जातात ऊसतोडीला, ऊसतोडीचे कामं करत असतात. तर ऊसतोडीला जातात छोटे छोटे मुलं घेऊन, ते त्यांचं काम चालू असतं. छोटं कुटुंब असतं आणि त्यांचे त्यांचे कामं करून म्हणजे त्यांचा उदरनिर्वाह चालू असतो. पण मध्येच असं काय होतं, ती घटना पुढे बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर जी बाई असते तर ऊसतोडीचे कामं चालू असते तिथं त्यांच्याबरोबरच तो एक मुलगा असतो. मुलगा म्हणजे तरी पंचवीस वर्षाचा, तो पण ऊसतोडीचंच काम करत असतो. तर तो एकटाच असतो. मग या बाईची त्याची ओळख होते. ओळख होता होता बोलता बोलता तो म्हणतो तिला की माझं लय जीव आहे, माझं लय प्रेम आहे. आणि ती तिथेच फसते. अनैतिक संबंधाचा शेवट वाईटच होत असतो. प्रत्येक व्हिडिओमध्ये आपण सांगत असतो. आजची स्टोरीसुद्धा त्यावरच आहे. तर मग असंच कित्येक दिवस जातात, दोघांचं बोलणं चालूच असतं. नवऱ्याला याच्याबद्दल काहीच माहीत नसतं. नंतर तो मुलगा म्हणतो, आता त्यांचं ऊसतोडीचं काम संपलेलं असतं. तर मुलगा म्हणतो चल आपण पळून जाऊ. तर ती जी महिला असते तिला समजायला पाहिजे ना, आपल्या सहा महिन्याचं बाळ आहे, मुलगा आहे, आपला नवरा आहे. पण ती ते पोराच्या बोलण्यात फसते. ती मग ती काय करते, तिच्या नवऱ्याला आणि मुलांना सोडून त्याच्याबरोबर निघून जाते. इकडं नवरा मुलं वाट बघत असतात, कुठे गेली कुठे गेली, सगळीकडे शोध करतात, काही सापडत नाही. ती गेलेली असते ह्या मुलाच्या मागे. तर हा मुलगा नेतो तिला लांब एका गावामध्ये जातात, तिथं राहतात. तिथे एक शेतकरी असतो, त्याच्याकडं पन्नास म्हशी असतात. ते दोघं त्याच्या घरी जातात, त्यांना सांगतात आम्ही गरीब आहे, आम्हाला काम द्या. आणि तिथं राहतात ते दोघंजणं. इकडे मुलांचे खूप हाल होतात. बिचारा नवरा करणार काय, बाई अशी मुलांना टाकून गेली.
हे दोघंजणं तिथं राहतात ते शेतकऱ्याच्या घरी. दिवसभर म्हशींचं शेणकूर करतात आणि तिथंच राहतात. त्यांना एक खोली देतो तो मालक छोटीशी, तिथं राहतात. थोडे दिवस ते बरोबरच राहतात. नंतर मुलगा विचार करतो, ही तिच्या मुलांना सोडून आली, नवऱ्याला सोडून आली, तर मला पण ती एक दिवस सोडून जाईल. तो काय करतो, त्या शेतकरी जो मालक असतो त्याच्याकडून दोन लाख रुपये घेतो, उचल घेतो. म्हणतो आम्ही काम करून आमच्या पगारातून कट करून घ्या. कारण त्याला त्यांनी एका सावकाराकडून पैसे घेतलेले असतात, ते त्याला फेडायचे असतात. तो अशी शाळा करतो, पैसे घेतो आणि तिथून तिला सांगतो की मी येतो संध्याकाळपर्यंत. तिथून निघून निघून जातो तो. फोन डायरेक्ट बंद करतो आणि तो येतच नाही. असेच आठ दिवस जातात. ती वाट बघते कमून येईना कमून येईना. इकडं हिचं काम करू करू जीव निघून जातो. दिवसभर म्हशींचं करायचं, शेणकूर करायचं, चारा टाकायचा. तर बघू शकता तुम्ही कशी ती त्याच्यामध्ये फसली गेली. तर खूप वैताग, त्या आठ पंधरा दिवस निघून जातात. ते त्या नंबरवर कॉल करत असते त्या मुलाच्या, तो नंबर बंद सांगतो आणि तो मुलगासुद्धा येत नाही परत. ती खूप वैतागून जाते, काय करावं काही समजत नाही. आणि जे शे मालक असतात ज्यांच्याकडून उचल घेतली ते त्यांच्या इथं खूप कडक बंदोबस्त असतो. म्हणजे चौकोन अशा भिंती वगैरे आणि कुत्रे वगैरे पाळलेले असते, त्याच्यामुळे तिला बाहेर जायला काय परवानगीच नसते. आणि पैसे घेतलेले असतात, त्याच्यामुळं ते मालक थोडी तिला सोडणार तिथून. तर ती एक दिवस चोरून तिचा जो पहिला नवरा असतो त्याला कॉल करते. कॉल करते आणि रडायला लागते, सांगते माझ्याबरोबर असं असं झालं. तो नवरा डायरेक्ट फोन कट करून टाकतो. तर त्याचा विश्वासघात तिने केलेला असतो. छोट्याशा मुलाला, तिच्या मुलांचीसुद्धा तिला काळजी वाटली नाही, त्याचीसुद्धा बदनामी होते. तर बघू शकता, एकदा नवऱ्याचा विश्वासघात तुटला तर तो परत पहिल्यासारखा होऊ शकत नाही. भलेही त्याने मुलांमुळं तुम्हाला स्वीकारलं असेल, पण पहिल्यासारखी जागा तो देऊ शकत नाही. त्यामुळे कोणाच्या अशा फंद्यात कोणी पडू नये आणि असे म्हणजे मी तर म्हणते असे उद्योग करूच नये. आपल्या मुलांकडे लक्ष द्यावं, नवऱ्याकडे लक्ष द्यावं. कितीही वाईट परिस्थिती असो, आपण दोन वेळेचं तर खाऊ शकतो. तर तुम्हाला या स्टोरीतून काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thanks for watching. धन्यवाद. Bye bye.